नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच सहा नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली बेचैन होऊन दाराकडे बघत असते. अर्जुनच्या ही गोष्ट लक्षात येते. अर्जुन म्हणतो की हिच्या डोक्यात काहीतरी नक्कीच शिजतंय. चैतन्य म्हणतो, म्हणजे काय तुला म्हणायचंय? म्हणजे हे की तिच्या डोक्यात अजून तेच भरलंय की मिस्टर अँड मिसेस लोखंडे हिचे आईवडील नाही. चैतन्य म्हणतो, अर्जुन तुला एक गोष्ट खरीखुरी सांगू का? मला पण तेच वाटतंय, कारण ह्यांना बघून असं वाटतच नाही की सायली वहिनी ह्यांच्या पोटी जन्माला आली असेल. तेवढ्यात तिकडे सदाशिव येतो. सदाशिव सगळी रामकहाणी सांगत असतो की कशा लोक काय पैसे द्यायला मागत नाहीत. आता दुकानावर जे चिंध्या मिळतात ते मी कोणाला तरी विकतो. तो माणूस तीनशे रुपये देणं बाकी होता, अजून काही दिलेले नाही, म्हणून ते वसूल करायला गेले. सायली म्हणते, मला आईने सगळं सांगितलंय, तुम्ही चला माझ्या खोलीत जरा गप्पा मारूया. सदाशिव म्हणतो, आत्ता गप्पा? मी आता जरा दमलोय, बाहेरून आलोय ना. सायली म्हणते, तसा पण तुमचा जावई तिथे स्टडी रूममध्ये काम करत बसलाय, मला एकटीला बोर होईल, चला. सायली सदाशिवला वर घेऊन जाते आणि त्याला दोन्ही गाठोड्यांमधले कपडे दाखवते. सदाशिव म्हणतो, ह्यासाठी मला बोलवलंस एवढ्यावर? अगं मला एवढ्या जुन्या आठवणी कशा लक्षात राहतील, तर कपडे कसे लक्षात राहणार? एक तर तू सात वर्षाची होतीस तेव्हा गेलीस. सायली म्हणते, मी सात वर्षाची होते बाबा? सदाशिव म्हणतो, हो, तू सात वर्षाची असताना तुझा वाढदिवस साजरा केला, पाणीपुरी खाल्ली होती आपण आणि त्याच्यानंतर तू गायब झालीस. सायली मनात म्हणते की आई आणि बाबा दोघेही वेगवेगळी इन्फॉर्मेशन का देत आहेत, मला काही समजतच नाही. सदाशिव नंतर तिकडून निघून जातो. नंतर सायली अर्जुन आणि चैतन्यचे इथे बसलेले असतात तिकडे जाते काही कारणास्तव आणि म्हणते, जर चौगुले आणि गोरे दोघंही वेगवेगळी उत्तरं देत आहेत एकाच प्रश्नाची, तर काय करायचं आपण? अर्जुन म्हणतो, मग सोपं आहे, दोघांना एकत्र बसवायचं आणि त्यांना सांगायचं की तुम्ही जी जी उत्तरं दिली आहेत ती वेगवेगळी आहेत, म्हणजे खरं काय आहे ते सांगा नक्की. अशा वेळेला ते दोघे घाबरून जातील आणि अशी काही इन्फॉर्मेशन देतील जी त्यांना कधी सांगायचीच नव्हती. हे केल्यानंतर आपल्याला अशी कोणती तरी माहिती कळेल जी आपल्याला कधी माहीतच नव्हती आणि त्याने आपला फायदा होईल. सायली मनात हसते आणि तिथून निघून जाते. सायली मग तिच्या आईवडिलांच्या खोलीत जाते. तन्वी हे सगळं प्रकार बघते आणि म्हणते, सायली आज सारखी सारखी तिच्या खोलीत का जाते? काहीतरी गडबड आहे, वॉच ठेवायला पाहिजे. इकडे सायली सदाशिवच्या खोलीत जाते आणि म्हणते, आई बाबा तुम्ही माझ्या प्रश्नांची वेगवेगळी उत्तरं देताय. म्हणजे तू जसं म्हणालीस की हा फ्रॉक बाबांनी शिवला नव्हता, बाबा म्हणतात हा फ्रॉक मीच शिवलाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आई म्हणाली होती की तू पाचव्या वाढदिवसाच्या वेळी हरवली होतीस, पण बाबा म्हणाले की सातवा वाढदिवस साजरा करून मी हरवली.
मैनावती आणि सदाशिव लगेच सावरायला जातात. म्हणतात, अगं आता एवढी वर्ष झाली त्या गोष्टीला, कुठे काय लक्षात राहतंय, आम्ही तर विसरभोळे झालोय, सगळं विसरायला लागलोय. सदाशिव म्हणतो, अगं तू कधी हरवलीस माझा हात सोडून ते माझ्या लक्षातच नाही आलं. सायली म्हणते, पण तुम्ही तर म्हणालात मी खूप हुशार होते, एवढी हुशार असताना मी कशी काय हात सोडून गेले आणि परत आलेच नाही आणि तुम्ही काही शोधण्याचा प्रयत्न पण नाही केला. सदाशिव म्हणतो, बघतेस मैने, आपली मुलगी आपल्याला प्रश्न करायला लागली आता. मैनावती म्हणते, मुळात तू सोडून गेलीस त्यावेळी तू आमच्यासोबत नव्हतीसच. सदाशिव म्हणतो, अगं आम्हाला जर माहिती असतं की त्या दिवशी तू हरवणार आहेस तर तुला आमच्या नजरेसमोरच का हलवलं नसतं आम्ही. त्या दिवशी जेव्हा तू हरवलीस त्यावेळी तू तुझ्या दूरच्या मावशीकडे गेली होतीस राहायला, तिकडून तू हरवलीस. सायली म्हणते, बरं कुठे राहते मग ही मावशी, मला पण भेटायचंय तिला. आता सदाशिव आणि मैनावती चांगलेच पेसाच फसतात. एकमेकांकडे बघून म्हणतात, कुठे राहते मावशी? अं, सायली म्हणते, आठवत नाहीये का तुम्हाला? सायली म्हणते, बरं आठवलं ना की पत्ता मला मात्र लिहून द्या, मग मी जाऊन तिला शोधेन. हे सगळं चालू असताना तन्वी दारावर ऐकत असते. तन्वी म्हणते, आता ही पत्ता लिहून घेईल आणि अर्जुन आणि सायली त्या मावशीचा शोध घेतील, मग नक्कीच कळेल की ती हरवलेली मुलगी सायली नसून मीच होते. मैनावती एक खोटा खोटा पत्ता सायलीला लिहून देते आणि सायली तो पत्ता घेऊन तिच्या खोलीत जाते. तन्वीच्या हे लक्षात येतं सायलीच्या हातातली चिठ्ठी बघून आणि ती विचार करते की एक काम करायला पाहिजे, ह्या पत्त्यावर जाऊन खोटी मावशी तरी उभी करावी लागणार आहे, पण आता पत्ता कसा मिळवू? आणि ती विचार करते, मैनावतीशी जाऊन जरा गोड गोड बोलेन म्हणजे पत्ता मिळवता येईल. ती मैनावतीच्या खोलीच्या बाहेर जाऊन उभी राहते तर तिचं बोलणं ऐकू येतं. सदाशिव म्हणतो, काय पण हा मैना, तू एकदम हुशार आहेस, कसा खोटा पत्ता दिलास ना तिला, काय खोटी मावशी उभी केलीस. मैनावती म्हणते, ओ ते सगळं जाऊ दे, पण खरंच त्या सायली पत्त्यावर गेली तर? सदाशिव म्हणतो, ते तेव्हाचं तेव्हा बघू, आपल्याला आत्ता काय करायचंय, जाऊ दे. तन्वी आता अजूनच घाबरते. ती म्हणते, म्हणजे ही मावशी पण खोटी आहे, पत्ता पण खोटा आहे, हे मिस्टर अँड मिसेस खोटारडे यांनी माझी तर वाटच लावून टाकली. इकडे तन्वी विचार करत असते की आता सायलीला पत्ता मिळाल्यावर ती पटकन जाईल त्या पत्त्यावर लगेचच. आता मला तर पत्ता मिळाला नाहीये, मी काय करू आता? मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली त्या दिलेल्या पत्त्यावर जातात. तिकडे ते चौकशी करतात मंदा साळुंखे नावाने. पण तो घरमालक सांगतो की इथे मंदा साळुंखे नावाचं कोणच राहिलेलं नाही आणि गेल्या चाळीस वर्षात या अख्ख्या चाळीत असं कोण नव्हतं, मी तर इथेच राहतो. सायली म्हणते, म्हणजे आईने मला खोटा पत्ता आणि खोटा नंबर दिलाय, हे असं का केलं असेल तिने? मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.